लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धारदार तलवारीचा धाक दाखवत दहशत माजवणारा अल्पवयीन तलवारधारी पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. जुन्या नाशिक परिसरातील नानावली भागातून त्यास ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून तलवार हस्तगत करण्यात आली. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात शस्त्रबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नानावलीतील सुलभ शौचालय परिसरात मंगळवारी दुपारच्या सुमारास एक तरुण तलवारीचा धाक दाखवत दहशत निर्माण करत होता. याविषयीची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत सतरा वर्षीय अल्पवयीन संशयितास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या अंगझडतीत धारदार तलवार मिळून आली असून या प्रकरणी पोलीस नाईक संजय पगार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.